तुमची नाराजी दूर झाली का? डायरेक्ट
नाराजी आमची नव्हतीच कधी. नाराजी होती हे तुम्हाला कोणी सांगितलं?
हा,
नाराजी नव्हतीच कधी. पक्षाने घड्याळ चिन्ह राहावं या जिल्ह्यामध्ये. गेले पंचवीस वर्ष राष्ट्रवादीचाच खासदार इथं होता, त्यामुळं कार्यकर्त्यांची जी भावना होती की घड्याळ चिन्ह राहावं. पण युतीच्या ज्या जागा वाटपामध्ये नेते मंडळींनी जो निर्णय घेतील तो आम्ही सगळ्यांनी मान्य केलेला आहे. त्यामुळे नाराजीचा विषय काही नाहीये.
नव्हतीच तर संपायचा प्रश्न कुठे आहे दादा?
नाराजी नव्हतीच तर संपण्याचा विषय काय?
आभार माना.
आता निवडणुकीत म्हणजे एकूण नियोजन वाईमधलं काय आहे? प्रचाराचं.
वाईमध्ये तुम्हाला माहितीच आहे, वाई मतदारसंघ हा नेहमीच आघाडी देत आलेला आहे प्रत्येक वेळी, आणि यावेळी तो काय कमी पडेल असं मला वाटत नाही.
हे झालं की आभार माना. झालं समाधान तुमचं?